केंद्र सरकारनं मुंबई बंदरात आठशे सत्त्याऐंशी कोटी खर्चाच्या जागतिक दर्जाच्या विकसित भारत मुंबई मरीना विकसित करण्याच्या योजनेला मंजुरी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जागतिक दर्जाची पर्यटन स्थळं निर्माण करण्यासाठी आणि भारताची सागरी अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी मांडलेल्या दृष्टिकोनाच्या अनुषंगानं बंदरं, जहाजबांधणी आणि जलमार्ग मंत्रालयानं ही मंजुरी दिल्याचं केंद्रीय नौवहन मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी सांगितलं. या योजनेमुळे देशाच्या आर्थिक राजधानीत किनारी नौवहन, सागरी पर्यटन आणि जलकेंद्रित शहरी विकासाला मोठी चालना मिळेल अशी अपेक्षा आहे. हा मुंबई मरीना जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधा निर्माण करेल, खाजगी गुंतवणूक आकर्षित करेल आणि दोन हजाराहून अधिक रोजगार निर्माण करेल. यामुळे मुंबईला जागतिक सागरी पर्यटन केंद्र म्हणून स्थान मिळेल आणि देशाच्या नील अर्थव्यवस्थेच्या उद्दिष्टांना पुढे न्यायला मदत होईल असं सोनोवाल यांनी सांगितलं. हा प्रकल्प हायब्रिड विकास मॉडेलद्वारे राबवला जाणार आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.